जिल्हा शिक्षणाधिकारी नॉट रिचेबल, एका स्वाक्षरीसाठी अडले तीन हजार शिक्षकांचे वेतन. जिल्ह्यातील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांचे वेतन मंजूर वेतन पथक अधीक्षक माध्यमिक शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत अदा केले जाते. एक तारखेला नियमित वेतन देण्याचे आदेश असताना पंधरा दिवस होऊन सुद्धा शिक्षकांच्या खात्यावर वेतन जमा झालेले नाही. नागपुरात शिक्षक भरती बनावट शालार्थ आय डीचे प्रकरण बाहेर आले आणि भंडाऱ्याचे शिक्षणाधिकारी नॉट रिचेबल झाले. त्यामुळे एका स्वाक्षरीसाठी जिल्ह्यातील सुमारे तीन हजाराच्या वर शिक्षकांचे मार्च महिन्याचे वेतन अडले असून पगार देयकावर स्वाक्षरी कोण करणार असा शिक्षकांचा सवाल आहे. सध्या नागपूर विभागातील पाचशे ऐंशी शिक्षक भरती घोटाळ्याची राज्यभर जोरदार चर्चा असून शिक्षण उपसंचालकांच्या अटकेमुळे शिक्षण विभागात मोठी खळबळ उडाली आहे. भंडारा जिल्ह्यातील अधिकारीही सावध भूमिका घेत कार्यालयात न येता रजेवर गेले असल्याचे कळते. मुख्याध्यापकांच्या नियमबाह्य प्रकरणामुळे तत्कालीन शिक्षणाधिकारी चौकशीच्या रडारवर आहेत, मात्र विद्यमान शिक्षणाधिकारी गायब आहेत. त्यामुळे शिक्षकांच्या पगारावर सही करणारे सक्षम अधिकारी नसल्यामुळे जिल्ह्यातील शिक्षकांचे पगार अडले आहेत. किशोर गडकरी, Sanwad Marathi live, Bhandara.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.